सूर्याचा आशीर्वाद दोन हजार सव्वीस श्री स्वामी समर्थ. हा उपाय व आशीर्वाद सर्व बारा राशींना लागू आहे, कारण सूर्य हा सर्व राशींचा अधिपती, आत्म अधिक ऊर्जा आहे. स्वामी समर्थांची कृपा राशीभेद न पाहता भक्तींवर असते. सर्व राशींसाठी लागू होणार आहे. युनिव्हर्सल ब्लेसिंग असणार आहे. हा सूर्याचा आशीर्वाद मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन सर्व बारा राशींसाठी आहे. सर्वात पहिला, आत्मविश्वास वाढेल. दोन हजार सव्वीसमध्ये सूर्याचा प्रभाव व्यक्तिमत्वावर पडेल. स्वामी समर्थांच्या कृपेने स्वतःवरचा विश्वास वाढेल आणि निर्णय घेण्याची ताकद मिळेल. दोन, जीवनात स्पष्टता येईल. गोंधळलेल्या गोष्टी स्पष्ट होतील. काय करायचं, काय टाळायचं हे समजायला लागेल. तीन, अडकलेली कामे पूर्ण होतील. खूप दिवस प्रलंबित असलेली कामे अचानक मार्गी लागतील. चार, नवे मार्ग उघडतील. जुने दरवाजे बंद झाले तरी स्वामी कृपेने नवीन संधी मिळतील. पाच, भाग्याची साथ मिळेल. योग्य वेळी योग्य व्यक्तीची मदत मिळेल. यालाच भाग्याची साथ म्हणतात. सहा, नोकरीत प्रगती, कामाची दखल घेतली जाईल. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास दाखवतील. सात, मान सन्मान वाढेल. समाजात, ऑफिसमध्ये तुमचं बोलणं ऐकलं जाईल. आठ, प्रमोशनचे योग मिळणार आहेत. ज्यांना अपेक्षा आहे त्यांना दोन हजार सव्वीसमध्ये आनंदाची बातमी मिळू शकते. नऊ, व्यवसायात वाढ होणार आहे. नवीन ग्राहक, नवीन कल्पना यामुळे व्यवसाय वाढेल. दहा, सरकारी कामे मार्गे कागदपत्रे, परवानग्या, अर्ज यामध्ये यश मिळणार आहे. अकरा, आर्थिक स्थैर्य, हळूहळू पैशाची चिंता कमी होईल. बारा, थांबलेले पैसे मिळतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तेरा, कर्जाचा ताण कमी होईल. हप्ते, कर्ज यावर तोडगा निघेल. चौदा, बचतीची सवय लागेल. अनावश्यक खर्च कमी होईल. पंधरा, योग्य आर्थिक निर्णय घेण्यात घेता येईल. घाईत निर्णय न घेता विचारपूर्वक पाऊल टाकाल. सोळा, शरीरात ऊर्जा वाढेल, म्हणजे सकाळी उठल्यावर थकवा कमी जाणवेल. सतरा, आरोग्य सुधारेल. लहान सहान त्रास दूर होतील. अठरा, मन प्रसन्न राहील. कारण नसताना चिडचिड कमी होईल. एकोणवीस, झोप चांगली लागेल. मन शांत झाल्यामुळे झोप सुधारेल. वीस, आत्मशक्ती वाढेल. आतील ताकद जागी होईल. एकवीस, नकारात्मक विचार कमी, वाईट विचारांवर नियंत्रण मिळेल. बावीस, भीती दूर होईल. भविष्याची भीती कमी होईल. तेवीस, निर्णय क्षमता वाढेल. योग्य वेळी योग्य निर्णय घेता येईल. चोवीस, संयम वाढेल. राग, उतावळेपणा कमी होईल. पंचवीस, मन स्थिर राहील. मन भटकणार नाही. सव्वीस, घरात शांतता, कौटुंबिक वातावरण सुधारेल. सत्तावीस, वाद कमी होतील. लहान कारणांवरून भांडण टळेल. अठ्ठावीस, नात्यात गोडवा निर्माण होईल. एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती वाढेल. एकोणतीस, सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरात आनंदी वातावरण राहील. तीस, ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळेल. मोठ्यांचा सल्ला फायद्याचा ठरेल. तीस, भक्ती वाढेल. स्वामी समर्थांवरील श्रद्धा दृढ होईल. बत्तीस, नामस्मरणाची सवय लागेल. दररोज स्वामी नामस्मरण होईल. तेहतीस, मन अध्यात्माकडे झुकेल. भक्तीत समाधान मिळेल. चौतीस, गुरुकृपा अनुभवता येईल. योगायोगाने मदत मिळेल. पस्तीस, जीवनाचा अर्थ कळेल. फक्त पैसा नाही तर समाधान महत्त्वाचं वाटेल. छत्तीस, सूर्याला अर्घ्य म्हणजे दररोज सूर्याला पाणी अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. सदतीस, अर्घ्य देताना स्वामीनाम, सूर्य आणि स्वामी दोघांची कृपा मिळते.
अडतीस, रविवारी विशेष साधना. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. एकोणचाळीस, सूर्यनमस्कार करणे. शरीर व मन दोन्ही सशक्त होतात. चाळीस, उगवता सूर्य पाहणे, मनाला नवीन आशा मिळते. एक्केचाळीस, योग्य वेळेची जाणीव, कधी बोलायचं कधी थांबायचं हे कळेल. बेचाळीस, जुने दोष दूर, चुका सुधारण्याची संधी मिळेल. त्रेचाळीस, भाग्योदय, मेहनतीचं फळ मिळेल. चौवेचाळीस, आत्मसन्मान वाढेल, स्वतःचा आदर करायला शिकाल. पंचेचाळीस, नेतृत्वगुण, लोक तुमचं ऐकतील. छेचाळीस, संकटात साथ मिळेल. स्वामी समर्थ संकटात सोडणार नाहीत. सत्तेचाळीस, मार्गदर्शन मिळेल, योग्य मार्ग आपोआप सापडेल. अठ्ठेचाळीस, जीवनात प्रकाश, अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल होईल. एकोणपन्नास, मेहनतीचे फळ, केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळेल. पन्नास, परिवर्तनाचे वर्ष. दोन हजार सव्वीस हे जीवन बदलणारे वर्ष ठरेल. तुमची कोणतीही रास असो, जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर दोन हजार सव्वीसमध्ये सूर्याचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की बरसेल. कमेंटमध्ये रास लिहून स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.